जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक पहिला, समास सहावा, shrotejan stavan. आता दासबोध ऐकायला बसलेल्या श्रोत्यांना मी वंदन करतो. भक्त, ज्ञानी, संत, सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न आणि सत्यवादी असे हे श्रोते आहेत. एक जण सत्वगुणाचा समुद्र, तर दुसरा विलक्षण बुद्धिमान, तर तिसरा शब्दरत्नांची जणू खाणच आहे. त्याच्यापाशी शब्दाचे अपार भांडार भरलेले आहे. कोणी असे की वक्ता जे बोलेल त्याचा अर्थ बरोबर समजून रस घेणारे, तर कोणी असे की प्रसंग पडला असता उत्तम वक्तृत्व गाजविणारे, तर कोणी असे अत्यंत निश्चित मताचे की कोणतीही शंका फेडून टाकणारे. कोणी ईश्वराचे अवतारच वाटतात, कारण ज्ञान साठविण्याची त्यांच्या बुद्धीची शक्ती अफाटच असते. प्रत्यक्ष देवच सभेत येऊन बसले आहेत असे वाटते. असे श्रोते पाहिले म्हणजे वाटते की मूर्तिमंत शांती असलेली आणि सत्वगुणाने भरलेली ऋषीमंडळी सभेला आली असून त्यांच्यामुळे सभा शोभून दिसते. त्यांच्या अंतःकरणात वेदांचा खरा अर्थ सहजपणे वावरतो. त्यांच्या तोंडात म्हणजे जिभेवर सरस्वती खेळते. काव्य, नाटक, कथा इत्यादी साहित्य प्रकारावर ते भाषण करू लागले तर प्रत्यक्ष बृहस्पतीसारखे वाटतात. ते अग्नीसारखे पवित्र असतात, तर स्फूर्तिरूपी किरणांचे सूर्यच वाटतात. ज्याप्रमाणे सूर्यापासून प्रकाश किरणे अखंड बाहेर पडतात, त्याचप्रमाणे त्यांची स्फूर्ती सदैव जागी असते. त्यांचे ज्ञान इतके अमर्याद असते की त्यांच्या दृष्टीने आपले हे विश्व अगदीच क्षुल्लक समजले जाते. सदैव सगळीकडे त्यांचे लक्ष असते. त्यांना त्रिकाळाचे ज्ञान असते. ते आत्मज्ञानी असून सदैव अत्यंत अभिमानरहित असतात. सर्वज्ञ असल्यामुळे त्यांच्या नजरेखालून गेले नाही असे जगात काही उरत नाही. दृश्य आकार घेतलेल्या यच्चयावत वस्तू त्यांनी मनाने पाहिलेल्या असतात. आपण अगदी विचार करून जे काही सांगायला जावे तर ते या श्रोतेमंडळींना आधीच माहीत असते असा अनुभव येतो. मग आपल्याकडे हा ज्ञातेपणा घेऊन त्यांच्यापुढे नवीन काही असे सांगता येणार? भाग्यवान व ऐश्वर्यसंपन्न पुरुष आपल्यासमोर जे येईल त्याचा अव्हेर करीत नाहीत. ते गुणग्राही असतात, प्रत्येकातील गुणांचे सेवन करतात. त्याचप्रमाणे दासबोधाचे श्रोते अत्यंत गुणग्राही असल्यामुळे मी मोकळेपणाने ग्रंथ सांगत आहे. ऐश्वर्यसंपन्न पुरुष नेहमी उत्तम उत्तम पक्वान्ने सदा सेवन करतात, पण तोंडाची चव पलटण्याकरिता व पक्वान्नाची रुची राहण्याकरिता मधून मधून ते साधे अन्न खातात. त्याचप्रमाणे नेहमी संस्कृत वेदांत वाङ्मय सेवन करणाऱ्यांनी माझा हा प्राकृत किंवा मराठी ग्रंथ केवळ रुचीपालट होण्यासाठी वाचावा. परमेश्वराची यथासांग पूजा करणे कठीण आहे हे खरे, तरी पण आपल्या शक्तीप्रमाणे आपण मनापासून त्याची पूजा करतोच. त्याची पूजा कठीण म्हणून ती करूच नये असे कोणी कोठे सांगत नाही.
त्याचप्रमाणे माझे श्रोते केवळ परमेश्वर स्वरूप आहेत. मी वाचेने दुर्बळ आहे. माझी वाचा जे बडबडेल त्या ओबडधोबड शब्दांनी श्रोतेरूप परमेश्वराची पूजा मी करण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक मी कसा आहे ते पहा. माझ्यापाशी पद्धतशीर अभ्यासाने येणारी विद्वत्ता नाही, कला नाही की चातुर्य नाही. मला व्यवस्थित मांडणी केलेला ग्रंथ लिहिता येत नाही. माझ्यापाशी भक्ती, ज्ञान व वैराग्य नाही. मला सुंदर शब्दरचना करता येत नाही. माझा वाङ्मय प्रकार हा असा आहे, पण पूजा करणाऱ्याच्या प्रेमाचा रस ईश्वर सेवन करतो. म्हणून मी स्वस्थपणे ग्रंथ लिहिण्यास प्रवृत्त झालो. माझ्या शब्दरचनेकडे तो पाहणार नाही. तुम्ही श्रोते प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप आहात. तुमच्यापुढे माझी विद्वत्ता केव्हाही अपुरी पडेल. मी मंदबुद्धी आहे, माझा विचार प्रगल्भ नाहीत. मी तुमच्याशी सलगीने वागत आहे. एखादा थोर माणसाचा मुलगा मूर्ख असला तरी जगात त्याला मोठेपणा मिळतो. त्याच न्यायाने मी हीनदीन असलो तरी तुमचा आहे. म्हणून मी तुमच्याशी इतक्या निकटपणे वागतो. वाघ आणि सिंह या भयंकर प्राण्यांना पाहून लोक घाबरून जातात, पण त्यांची पिल्ले निशंकपणे त्यांच्यासमोर खेळतात. त्याचप्रमाणे मी तुम्हा संतांचे लेकरू आहे. तुमच्यापुढे दासबोध सांगतो आहे. तुम्ही माझी काळजी घ्याल यात शंकाच नाही. आपले पोर काही वावगे बोलले तर मायबापांना ते सांभाळून न्यावे लागते. तसे करा म्हणून त्यांना सांगावे लागत नाही. तसे दासबोध सांगताना मी जर काही वावगे बोललो तर तुम्ही संत आपणहून ते सांभाळून घ्याल हे सांगणे न लगे. माझ्या सांगण्यात जे उणे पडेल ते तुम्ही संत आपणहून पुरे कराल. तुम्ही संत सज्जन सगळ्या जगाचे आईबाप आहात. मातृप्रेमाच्या पोटी तुम्ही आपोआप मला सांभाळून न्याल. कारण जेथे प्रेम असते तेथे मन स्वाभाविकपणे असे वागते. माझ्या मनातील हेतू तुम्ही आपल्या मनाने ओळखावा आणि जे योग्य असेल ते करावे. पुढे येणारा विषय मनापासून लक्ष देऊन ऐकावा अशी हा दासांचा दास रामदास तुमची प्रार्थना करतो. समास सहावा समाप्त.